ओरिजिनल घ्या ना गावरानी.
दादा राम राम.
राम राम.
दादा नाव काय आपलं?
प्रदीप राठोड.
गाव कोणते?
किनी.
बरं, हे जे गोरा आपला मग दाती कसं आहे?
चार दाते.
चार दात आहे का?
हो.
आणि कामाला लावलेलं आहे का मग?
हो.
कामाला चांगलं चालते.
हो.
बरं, काय किंमत होईल याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायले, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो. हो.
बरं, आणि हे जोडी दादा दाती आली का मग?
हो, आली.
बरं, कामा गिमाल कसे आहे?
चांगली आहे.
काही मारते गिरते?
काही मारत नाही, लहान लेकरू धरते.
शांत आहे.
हो.
बरं, त्या जोडीची किंमत काय सांगता मग?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हो.
ठीक आहे दादा, एकदा आपला मोबाईल नंबर सांगून द्या खरेदीसाठी.
अठ्ठ्याहत्तर बावीस नऊशे चौतीस नऊशे एक्क्याऐंशी नऊशे एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याहत्तर बावीस नऊशे चौतीस नऊशे एक्क्याऐंशी. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो ना, जाऊ पसंत पसंत नाही. लिमिट सरली सावकारीची आणून द्यायला पाहिजे. कोणी राहा, मी राहा या तुम्ही राहा.
हा. राम राम दादा.
दिलं.
दादा नाव काय आपलं?
कृष्णा.
गाव कोणतं आहे दादा?
केळझरा.
केळझरा, तालुका ghatanji,
नाही, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
आर्णी तालुका. ब बरं बरं. मग हे गोरे आपले काय दाती आहे?
हे सहा आहे.
सहा सहा दाती आहे दोन्ही बी.
हो.
कामाला चालते चांगले?
बा काही पाहायचं कामच नाही.
काही मारते गिरते?
नाही नाही.
बरं दादा, मग काय किंमत होईल जोडीची?
दोन लाख रुपये.
दोन लाख किंमत सांगायले, व्यवहारात आल्यावर
हा. कमी जादा होईल ना.
पटक नाकू काय बे
होईल का?
हो.
तारी याडी
बरं दादा, मोबाईल नंबर सांगू दे एकदा आपला.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याऐंशी अठ्ठावीस झिरो सहा
चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याऐंशी अठ्ठावीस झिरो
कोण कशी ला भीक माग्या.
सहा.
सहा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
सावळीच होतो बा.
हो, सावळी सदोबाच्या जोड्या टाकल्या आपण.
हा.
सावळी सदोबाच्या जोड्या आल्या आपल्या चॅनलवर.
नाही आला.
नाही, जोड्या म्हणलं तिथल्या टाकल्या आपण चॅनलवर.
टाकले का?
हो, सावळी सदोबाच्या
नाही, तुमचं चॅनल पाहिलं मी.
पाहिलं का दादा? मग हे गोरे कसे आहेत दाती? दाती कसे आहे म्हणलं गोरे
आले जाते मग.
दाती आले.
आपले का? का आपलं नाव का?
हो. मारुती यात्रा.
बरं, गाव कोणते?
ठीक हो.
किन्नी. बरं, मग हे गोरे जे आपले दाती आले आहे, कामाला कसे आहे मग?
चांगले आहे.
कामाला चांगले चालते? काही मारते गिरते लेकराला बायाला?
नाही नाही नाही, काहीच नाही. लहान लेकरू धरला तर धरते.
शांत, न मारण्याची गॅरंटी नाही का?
हो.
बरं, काय किंमत होईल याची?
ते आता एक लाख सांगू ना याचे.
एक लाख किंमत सांगता, व्यवहारात आल्यावर होईल कमी जादा नाही का?
हां.
बरं काका, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
हे तर मग पाठ नाही आहे मोबाईल.
मोबाईल नंबर मग आहे का?
हे आहे लागेल.
द्या ना नंबर.
मारुती यात्रा सेवा आहे.
नंबर
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न एक्क्याऐंशी तेवीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न एक्क्याऐंशी तेवीस. ठीक आहे काका, धन्यवाद. हा दादा, गोरे आपले दाती कसे आहे? दाती कसे?
जाती हो ना.
दाती होऊ नाही का?
हो.
आणि मग कामा गिमाला चालते चांगले?
हो.
काही मारते गिरते का?
नाही नाही.
बरं, काय किंमत सांगता येईल?
नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगता.
हो.
बरं, व्यवहारात होईल कमी जास्त?
कमी जास्त हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेचाळीस एकोणऐंशी एकवीस.
आठ अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेचाळीस एकोणऐंशी एको एकवीस.
एकोणऐंशी एकवीस. हो.
बरं, गाव कोणतं म्हणले?
पिंपरी.
पिंपरी नाही का?
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
युट्यूब आले आहे का तुम्ही?
हो ना दादा,
अरे त्या दिवशी पुसत आले, आमच्या पाशी आली.
मीच आहो ना.
अरे आपले धावणी आपले पाशी भारी हे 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 ते काय पहिले आमचं घेऊन घेतलं.
कुठे आहे दावण? दावण कुठे आहे? बरं, येऊ ना, येतो. हो हो
हे नेरवाले नेरवाले.
हो. दादा, आपली दावण आहे का?
हो.
नाव काय दादा आपलं?
अलीम खा भुरे खा.
बरं, दोन जोडे आपल्याकडे नाही का?
दोन जोड्या.
मग हे पांढरे गोरे आहे, दाती कसे आहे?
चार चार.
चार चार. कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे.
चांगली चालते?
हो.
काही मारते गिरते?
नाही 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 मारत. दोन्ही जोडे का कामाला चालू आहे.
बरं, मग पांढरे पांढऱ्याची किंमत काय होईल?
याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगता की व्यवहारात होईल कमी जास्त?
हो. कमी जास्त होईल ना.
बरं, मग ते लाखी गोरे जे आहे ते दाती कसे आहे ते?
हे पंच्याहत्तर. दोन दोन.
दोन दोन.
हो.
कामागिमाला चांगले आहे?
कामा गिमाला जाऊ.
त्याची पंच्याहत्तर सांगता, व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
पंच्याहत्तर.
कामागिमाची पूर्ण खात्री?
खात्री खात्री पूर्ण.
बरं मामा, नंबर द्या आपला एकदा.
नंबर दे बोला तेरे वाला. नासिर, नंबर दे बोला. मेरे बॉल गिर गा आना बोलता नंबर.
काय म्हणले दादा?
पुसद नम हां
काय द्यायचा नंबर? सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस एकसष्ट.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस एकसष्ट. बरं ठीक आहे दादा. हा घ्या ना दादा. दाती कसे आहे बैल हे?
चार चार दहा.
आणि कामाला कसे आहे मग?
पक्के जुटून.
कामाला पक्के आहे.
हो.
बरं, काय मारते गीत?
नाही नाही नाही, काहीच नाही.
काय किंमत होईल याची?
यांची एक लाख पंच्याहत्तर म्हणते.
एक पंच्याहत्तर सांगायले, व्यवहारात होईल कमी जास्त.
हो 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 ना, बैठकीत.
बरं, मग हे कसं काय? हे एकच आहे का?
हो, हे चार दात, चार दात.
दाती कसं? चार दात आहे का?
हो.
याची किंमत?
याचे पंच्याऐंशी म्हणत आहे.
एकट्याची पंच्याऐंशी.
हो हो.
बरं, हे जोडी
हे सहा सहा दात.
कामाला चांगली आहे.
कामाला चांगली.
याची किंमत?
एक वीस सांगत आहे.
एक लाख वीस हजार.
हो
बरं, व्यवहारात होईल कमी जास्त.
हो.
हे जोडी दादा
हे दोन दोन दात.
कामाला लावलेली आहे का?
हो, चालू.
बरं, याची किंमत काय होईल मग?
यांची एक वीस मागत आहे.
एक वीस मागत आहे. व्यवहारात व्यवहारात कमी जास्त होईल ना?
चांगले. हो हो.
बरं, हे जोडी दादा
ही सहा सहा दात आहे.
सहा सहा कामाला चालते,
हो. चांग पक्के.
काही मारते गिरते?
काहीच नाही.
बरं, याची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. ठीक आहे.
ढाई लाख बोल रहे उनके, ढाई लाख.
ढाई लाख. दात में कैसे? चारशे. कामाला चालते का मामा?
सामान कामाला जुतून चांगले, एक नंबर, काहीच नाही.
चांगले आहे. काय मारते गिरते? मारत नाही. बरं,
फोटो काढ रहा तुम्हाला.
एक वेळ मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
त्र्याण्णव बावीस झिरो दोन
त्र्याण्णव बावीस झिरो दोन एकाहत्तर त्रेपन्न.
एकाहत्तर त्रेपन्न.
बरं ठीक आहे दादा.
बरोबर.
आणि एक गोरा कसा आहे?
हे चार दात आहे,
हे चार दात.
एकटाच आहे का तो?
एकटंच आहे, त्याचा जोड नाही.
मग याची किंमत काय होईल?
याची पंच्याहत्तर सांगितले,
देख ना.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. बरं, हे जोडी दादा?
त्यांचे.
ते सांगितले दीड लाख.
दीड लाख. दाती कशी आहे?
चार लाख.
चार सहा. कामाला चांगले आहे?
चांगले, एक नंबर.
बरं. हे समोर जोडीचं?
त्यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार. दाती आले आहे का?
दाती झाली.
आणि काही मारते गिरते?
काहीच नाही, शांत गेले.
शांत. बरं. हे समोरच हे दाती कसं आहे?
दाती झालेली आहे ना, हा झाला ते.
हे स पांढरा. बरं. याची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न. या धामण्याला जोडी आहे का?
लांबण्याला जोड नाही, एकटाच आहे.
धामणाची काय किंमत सांगता?
त्याचे पन्नास.
पन्नास. दाती?
दाती आहे सहा.
इकडचं घेतो आमचा, इकडचं घेतो आमचा मला.
हो.
मालचाही घेतो आमचा, ते बसलेले आहे मला दोघांचाही.
बरं बरं. हे पूर्ण धावण आपलीच आहे का?
पुरी आपली जाय.
हे मला काय दोन्ही त्याला विचारा जरा.
इकडे पहा, त्याला विचार जा ना तुम्ही तिथे.
बरं. ठीक आहे दादा, मोबाईल नंबर एकदा सांगून द्या पुन्हा.
त्र्याण्णव बावीस झिरो दोन एकाहत्तर त्रेपन्न.
त्र्याण्णव बावीस झिरो दोन एकाहत्तर त्रेपन्न. हे एवढ्या धावणीपैकी कुठल्याही बैलाचा आपण फोन केला चालते हा?
हो, ते निघणार मग माझ्या.
नाव काय?
कलरी बहुतेक उपस्थित.
देवकते. आणि मग दावण आपली कोणत्या कोणत्या बाजारमध्ये असते?
रुंजा मोदा पांढरकवडा घाटांची पासून.
रुंजा, मोदा, पांढरकवडा, ghatanji. बरं. मग ही गोरी जी आहे पांढरी अलीकडची, दाती कशी आहे?
हा, एक चार दात, एक सहा दात आहे.
चार सहा. आणि कामाला लावलेली आहे का मग?
लावले.
कामाला चांगले आहे?
हो, काही नाही.
काही मारते गिरते? बरं. काय किंमत होईल दादा त्याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगता, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
बरं. हे पांढरी जोडी आहे का मोठी?
हा, हे
याला नाही का जोड मग?
त्याला नाही.
बरं. त्याची किंमत काय?
पस्तीस हजार.
पस्तीस. आणि हे जोडी दाती आली का मग? याची किंमत दादा?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. कामागिमाला चांगले आहे?
बिलकुल.
काही मारते गिरते?
काहीच नाही
बरं, ठीक आहे. आणि हे धामणे दाती कसे आहे?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत. दाताला कसे आहे?
झाले झाले.
झाले का? बरं. काही मारते गिरते?
नाही.
नाही. आणि हे याची किंमत मग काय होते मोठी?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. बरं. काही मारते गिरते?
नाही नाही, चालू आहे.
कामाला चांगले आहे? बरं. समोरचे?
हे नव्वद हजार.
नव्वद हजार. कामागिमाची गॅरंटी?
बिलकुल गॅरंटी, घरची गॅरंटी.
काही मारते बाया माणसाला?
नाही.
शांत आहे.
चाल.
बरं. मामा, नंबर सांगून दे एकदा आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पस्तीस सव्वीस पंच्याण्णव.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पस्तीस सव्वीस पंच्याण्णव. बरं, ठीक आहे. धन्यवाद मामा.
सांगत हा.
बरं
गेला का घाटांची सोबत?
मामा, काय नाव म्हणले आपलं?
रमेश कुंभारे.
बरं, गाव कोणतं आहे?
पांढरुणा.
आणि कोणते कोणते बाजारमध्ये धावण असते आपली मग?
दावण म्हणलं ते फक्त हाच बाजार.
हाच आहे का?
हो.
बरं, हे जे गोरे आहे मग अलीकडचे, हे दाताला कसे आहे?
नदी काय?
दोन दात.
दोन दात.
दोन दात का? अं, म्हणजे दोन्ही का एकच?
एकच. हे दोन दात, बाकी चार दात, सहा दात.
हे
चार दात, सहा दात.
बरं, हे कामाला लावले आहे का मग दोन दातवाला?
नाही, असंच आहे.
आणि मग काय किंमत होती याची?
याची किंमत पस्तीस हजार.
पस्तीस सांगता. आणि याची धामण्याची?
याची पंचेचाळीस हजार.
चार दात आहे ना का?
हो, चार दात.
कामाला लावला का?
अं, कामाला लावून आहे.
कामाला लावून आहे.
हो, फुल गॅरंटी,
फुल गॅरंटी
बरं, काही मारत गिरत नाही ना?
नाही.
काहीच नाही.
बरं, ठीक आहे. मग हे जोडी दादा?
हा चार दात.
चार दात. आणि काय किंमत होईल त्याची?
पन्नास हजार.
पन्नास.
हो, ह्या चार दात होता, आता खेळा पडला, सहा दात झाला.
हा पांढरा? बरं, त्याची किंमत मग काय होते?
त्याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
हम्म.
हे जोडी आहे का?
ही जोडी
दाती कशी आहे जोडी?
ही जोडी सहा सहा दात आहे.
सहा सहा.
हम्म. त्या नाही, चार सहा.
कामाला चालते?
हो, झुकून.
चार सहा.
हो हो, हे जोड काहीच नाही.
कामाला चांगले आहे? काही मार मारते गिरते? बरं, जोडीची किंमत मग?
जोडीची किंमत पासष्ट हजार.
पासष्ट सांगायले.
हम्म.
व्यवहारात काही होईल ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होते.
बरं, मग हे पांढरी जोडी?
ही जोडी चार सहा.
चार सहा.
हम्म.
आणि कामाला लावली आहे का मग?
हो, कामाला लावलेले.
बरं, किंमत आहे दादा याची?
काय आहे? एक लाख रुपये.
एक लाख किंमत सांगता.
हम्म.
व्यवहारात होईल कमी जास्त?
हो, होते.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याण्णव पस्तीस पंच्याहत्तर.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याण्णव पस्तीस पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
हो.
हा, काय गिरजी? हा,
तुम्हाला एक बार लावली काटली, एक बार लावली काटली, दुसऱ्या बार तो ना गोष्ट राहते बाबा.
मामा, काय नाव आपलं?
माझं नाव विजय जाधव.
बरं, गाव कोणतं आहे?
साखरा.
आणि मग हे जोडी आपली दाती कशी आहे?
सहा सात आठ.
दोन्ही दोन्ही सहा सहा आहे का?
हो.
बरं, कामा गिमाला?
कामाला कोण आहे? कामाला जुतून आहे.
कामाला चांगले आहे?
हो.
काही मारते गिरते लेकरायला बायाला?
अं, नाही मारत.
बरं, काय किंमत सांगता जोडीची?
एक वीस सांगून राहिलो.
एक लाख वीस हजार.
हं.
व्यवहारात होईल काही कमी जास्त नाही का?
होय, होते होते.
बरं, मग मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शेहेचाळीस ऐंशी त्रेचाळीस.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शेहेचाळीस ऐंशी त्रेचाळीस.
हं.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
एक मिनिट.
हे तिन्ही आप- जोड्या म्हणजे दोन जोड्या हे आपलेच आहे का?
हो, एक जोड.
बैल लईच मोठे आहे होय. बैल म्हणलं लईच मोठाले आहे.
ते तर लोक काढू यायचं काढ.
त्याचं नको का?
मागून घ्या ना.
हो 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 बरोबर. मामा बोलता तू बोलता
नाही बोलते ना, का बोला?
काय गाव आहे मग? गाव कोणतं आहे?
रोट सांगायला.
रोटा का? मग हे गोरं जे आहे आपलं धामणं, हे दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात. कामाला लावलेलं आहे काय?
नाही का नाही.
कामाला लावलं नाही. बरं, याची किंमत काय होईल मग?
साठ हजार रुपये.
साठ हजार किंमत सांगायची. व्यवहारात होईल ना?
हं?
व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो हो मला बोल.
बरं. आणि हे मोठी जोडी दादा?
मुरजूर एक सत्तर.
एक सत्तर किंमत. आणि अं, दाताला कशी आहे आता?
दाताला चार सहा.
चार सहा. बरं, एक सत्तर किंमत. काही मारते गिरते?
नाही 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 मारले वापस.
शांत आहे एकदम. बरं, आणि ते तांबडे पलीकडचे?
तांबडे नाही, त्या एकाची नाही.
बरं बरं ठीक आहे. याची एक सत्तर किंमत सांगता नाही का? एक सत्तर किंमत. मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न दोनशे अठरा दोन झिरो तीन.
शहाण्णव सत्तावन्न दोनशे अठरा दोन झिरो तीन झिरो तीन.
ठीक आहे मामा, धन्यवाद. हा,
रोटे.
नाव काय म्हणलं आपलं?
अरुण.
अरुण भाऊ.
ठाकरे. ठाकरे.
अरुण भाऊ ठाकरे. ठीक आहे.
रोटे.
रोटे गाव का? बरं बरं ठीक आहे.
अवधात आहे.
मामा आपलं नाव सांगा पहिले.
दीपक लालसिंग राठोड, वाघोली.
बरं, वाघोली गाव नाही का?
हो, वाघोली.
तालुका कोणता आहे?
हा.
तालुका ghatanji का?
नाही, तालुका केळापूर.
केळापूर.
हो.
बरं, मग हे दावण आपलीच आहे?
हो, हे दावण आपली.
मग हे जे वासरं आहे आपले बसलेले, अं, किती वर्षाचे आहे?
हो, हे दोन दोन वर्षाचे आहे. दोन वर्ष व्हायचेच आहे अजून.
जोडीला या.
हो, दोन वर्ष व्हायचे, दीड दीड वर्षाचे आहे.
बरं, याची हो का?
दीड वर्षाचे आहे.
मग या जोडीची किंमत काय होईल मामा?
या जोडीची किंमत होईल जी सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार किंमत सांगता नाही?
हो.
आणि अं, हे मोठं आहे हे?
कोणतं?
हे पांढरं?
हे पांढरं याची सांगता पस्तीस हजार रुपये.
मग ते आ- दाताला कसं काय?
अवदातच आहे.
ते अवदातच आहे का?
ते तिन्ही अवदातच आहे.
तिन्ही अवदात आहे का?
अवदातच आहे.
मग याची काय सांगता पांढऱ्याची?
कोणत्या पांढऱ्याचे?
याची याची हां.
याचे का? याचे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस एकल्याची नाही का?
हो.
हां, बरं ठीक आहे. मामा, हे मोरी जोडी?
अं, हे पासष्ट हजार रुपये.
दाताला?
सहा सहा.
कामाला चालू आहे?
कामाला पक्के, कोण्या कामाला जुताचे.
बरं.
कोण्या कामाला जुताचे.
काही मारत गिरत नाही?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
अन हे हे ढवळ दाती कसं आलं?
गरीब आहे. चार दात आहे.
कामाला लावले काही?
हो, कामाला पक्क.
याची किंमत काय होईल मग?
याची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न.
पंचावन्न हजार. एकूण आहे बैल आता दुरून आले बैल.
बरं मामा, मो मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
अं, वाघोली.
मोबाईल नंबर सांगून द्या.
माझा मोबाईल नंबर का?
हं.
शहाऐंशी अडुसष्ट
शहाऐंशी अडुसष्ट
बासष्ट
बासष्ट
झिरो दोन पंचेचाळीस.
झिरो दोन पंचेचाळीस.
हो.
ठीक आहे मामा, पहा कोणी आलं गिऱ्हाईक तर व्यवहारात देऊन टाका बरोबर.
हो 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 हो.
ठीक आहे.
हा घ्यायला याला बाजू.
दादा, काय नाव आपलं?
दिलीप नेवारे.
बरं, गाव कोणतं आहे?
पांढुर्णा.
मग हे गोरे आपले दाती कसे आहे?
चार चार दहा.
दोन्ही बी आणि कामाला लावले आहे का मग?
हो. कामाला जुतून आहे, पक्के आहे.
कामाला चालू आहे चांगले नाही का? काही मारते गिरते लेकराला बायाला?
नाही नाही नाही, लहान लेकरांना बांधून घ्या.
बरं, काय होईल किंमत जोडीची?
एक लाख तीस हजार सांगत आहो, त्याच्यात कमी जास्त होईल.
हां हां, त्याच्यात कमी होईल नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
पंच्याण्णव चौतीस अठरा एकोणसत्तर साठ.
पंच्याण्णव चौतीस अठरा एकोणसत्तर साठ. बरं ठीक आहे मामा. दादा, काय नाव आपलं?
अरविंद दादा चौधरी.
बरं, गाव कोणतं आहे?
पांढुर्णा खुर्द.
बरं, मग हे गोरे आपले दाती कसे आहेत?
चार चार आहे.
आणि कामाला लावले आहे का मग?
पक्के आहे कामाला.
बरं, काही मारते का?
नाही नाही नाही.
काय किंमत होईल दादा?
अं, एकचाळीस सांगत आहो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
शहाण्णव तेवीस त्र्याऐंशी शहाऐंशी बावन्न.
शहाण्णव तेवीस त्र्याऐंशी शहाऐंशी बावन्न.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
एक नाही पैसे या.
दादा, आपलं नाव काय दादा?
विकास अनिल भोये.
बरं, हे दावण आपलीच आहे पूर्ण?
हो.
बरं, ठीक आहे दादा. मग हे जे मोठी जोडी आहे हे दाती आली का?
नाही, चार सहा.
चार सहा.
हो, ह्या चार तो सहा.
ह्या चार आहे आणि हा सहा नाही का? बरं, कामा गिमाला चांगली आहे मग?
हो, पहिले झुकून नाही.
बरं, काही मारते गिरते?
नाही नाही.
बरं दादा, किंमत सांगून द्यायची एकदा.
सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख रुपये. काही व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो, कम जास्त.
बरं दादा, हा एकटाच आहे का मग?
ह्या एक ह्या सहा.
हा दाती कसा आहे? सहा दात. बरं, कामा गिमाला चांगला आहे.
कामाला
याची किंमत दादा काय होईल?
याची सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये नाही का? आणि हे जोडी दादा?
हे दोन दोन आहे.
दोन दोन दात, कामाला चांगले आहे.
कामाला चांगलं.
बरं, याची किंमत काय होईल मग?
एक लाख रुपये, कमी जास्त होईल त्याची.
एक लाख रुपये किंमत सांगता, व्यवहारात कमी जादा होईल. आणि ते पांढरे गोरे दादा,
हे अवजात आहे.
ते कामाला लावले आहे का मग?
हे अजून नाही लावले.
नाही लावले. बरं, किंमत दादा याची काय होईल?
त्यांचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार किंमत सांगता, व्यवहारात कमी जास्त होईल.
कम कमी जास्त होईल.
दादा, मोबाईल नंबर सांगून एकदा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चारशे पंधरा नऊशे सत्तर.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चारशे पंधरा नऊशे सत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद. या मामा इकडे या. मामा, नाव काय आपलं? बरं, हे मग जोडी मोठी दाती आली काय? कामा गिमाला कसे आहे? बरं, जोडीची किंमत काय होईल मामा? एक नव्वद किंमत सांगायची, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. बरं, ठीक आहे. मग दादा, हे समोरची जोडी
दोन लाख.
सहा सात दात आहे का? बरं, कामाला चांगली आहे.
कामाला चांगले.
बरं, काही मारते गिरते लेकरायला बायाला?
अजिबात नाही.
मग काय किंमत सांगता?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. बरं, हे दादा कोसे गोरे?
दोन तास सहा दादा आहे.
दोन सहा. कामाला लावलेले आहे काही?
कामाला चालू नाही.
बरं, याची किंमत दादा मग?
याची पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख. बरं, किमती आपण सांगता ते व्यवहारात आल्या होईल ना काही कमी जादा?
व्यवहारात आल्यावर कमी जास्त करू.
बरं, हे पांढरी जोडी दादा?
हो, हे चार तास सहा हजार.
चार सहा. कामाला चांगले आहे.
कामाला चांगली आहे.
बरं, याची किंमत मग?
याची दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये किंमत.
हां.
ठीक आहे दादा. हे धामणे गोरे दादा?
चार तास सहा हजार.
चार सहा.
हां.
कामाला लावले आहे.
कामाला लावून आहे.
बरं, याची किंमत काय होईल मग?
एक लाख तीस हजार.
एकतीस.
हां.
हे धामणे दादा?
सहा सहा.
सहा सहा. कामाला चांगले चालू आहे.
कामाला चालू आहे.
काही मारते गिरते?
अजिबात नाही.
मग याची किंमत दादा?
एक वीस.
एक लाख वीस हजार.
हां.
आणि हे गोरे?
चार चार दात.
कामाला चालू आहे.
चालू आहे.
बरं, याची किंमत दादा मग काय?
याची एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हां.
ठीक आहे दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
त्र्याऐंशी झिरो आठ सत्याहत्तर चौसष्ट झिरो चार.
त्र्याऐंशी झिरो आठ सत्याहत्तर चौसष्ट झिरो चार.
चौसष्ट झिरो चार.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
इकडे यावं.
या ना इकडे जोडी मी. हां मामा, काय नाव आपलं?
विठ्ठल चौधरी.
बरं, गाव कोणतं आहे मामा?
मोठ.
मग हे जी जोडी आपली दाताला कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा दोन्ही बी. हा, कामाला चांगली चालते. काही मारते गिरते का लेकरायला बायाला?
हे बायानं बायानं बांधले.
शांत आहे एकदम. बरं, मग
का
काय
खरंच राजा.
किंमत काय होईल जोडीची?
दीड लाख.
दीड लाख किंमत सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल नाही का?
हम्म. हम्म.
बरं, मोबाईल नंबर सांगू द्या मग.
सत्तर सहासष्ट
सत्तर सहासष्ट
चोवीस सत्तर पंचवीस.
चोवीस सत्तर पंचवीस.
हम्म.
ठीक आहे मामा, धन्यवाद. अरे
कोणाची काय?
ते फाशी घेऊन मरण पावला पाय.
हो, एक मिनिट, घाट्याली घाटीवर.
काय?
दादा, काय नाव आपलं?
पोलीस स्टेशन
गजू देवकर.
बरं, गाव आपलं गाव कोणतं आहे?
नागपुरी.
आणि मग हे गोरे आपले दाती कसे आहे आता?
ती चार सहा.
चार सहा. कामाला चांगली चालते का?
एक नंबर.
बरं, काही मारते का लेकरायला बायाला?
नाही नाही नाही, अचानक जर आलं त्याच्या मागं
हां,
मारत गिरत काहीच नाही का? मारत दिसत किती चढते ना मग मागून आल्या.
बरं बरं. काय किंमत काय होईल याची?
मग तो ऐंशी.
ऐंशी हजार किंमत सांगता, व्यवहारात होईल कमी जास्त.
हो, कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगू द्या एकदा.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस बावन्न सत्त्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न चौतीस बावन्न सत्त्याण्णव. ठीक आहे मामा, धन्यवाद.
हो हो. अं, राम राम काका, नाव काय काका आपलं?
राम सुभाष कवडूजी निकम, राहणार मुरली.
बरं, मग हे जी जोडी आपली अं, दाती आलेली आहे का आता?
हा हा
तर मग अं, कामाला कशी आहे?
कामाला एकदम चांगले आहे.
कामाला चांगली आहे.
हम्म.
बरं, काही मारते गिरते का बायाला लेकरायला?
नाही नाही नाही, कोणालाच नाही मारत. चारी पायातून गेलं तर काही फिकर नाही.
बरं, शांत आहे बैल नाही का?
हा हा, शांत आहे. बैलाबद्दल वांदाच नाही. हा,
बरं, कामागिमाची पूर्ण गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी. उभाटे इरभर आणलं तरी चालते.
बरं, मग काका जोडीची किंमत काय होईल आपल्या?
एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार किंमत सांगता, व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हा, होते होते, पाच दहा हजार रुपये होऊ शकते.
बरं काका, मग मोबाईल नंबर आपला असेल?
हम्म. हा, नव्वद अकरा त्रेपन्न ऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नव्वद अकरा त्रेपन्न ऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हा, गाव मुरली, सुभाष निकम, राहणार मुरली.
गाव मुरली. बरं, ठीक आहे काका, धन्यवाद.
हा,
बाबू दस महीने का बच्चा है बोलते, दस महीने का, दस महीने घर के गाय का है बोलते.
हे पलीकडला दोन वर्षाचा.
अरे हो, घरच्या गाईचं आहे, बरोबर आहे. घरच्याच गाईचं राहते, काही दुसऱ्याच्या गाईचे नसते राहत ढोरं. हिशोबानं जर.
काका मग हे वासरं आपलेच नाही का?
हा हा, आपलेच आहे.
बरं, मग हे कसं काय दाती?
आता ते अवधात आहे, दोन वर्षाचाच आहे.
हां हां, आणि पलीकडचं?
पलीकडला दहा महिन्याचा आहे. ते दूध पितच वासरू आहे, फक्त दहा महिन्याचा.
फक्त दहा महिन्याचं? बरं, मग काका ते जोडीची किंमत सांगता का एकाची सांगता?
नाही नाही, एकाची पंचेचाळीस, जोडीचे नव्वद.
जोडीची नव्वद, एकाची पंचेचाळीस.
हा हा, पंचेचाळीस.
बरं काका, पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
हा, नव्वद अकरा त्रेपन्न त्रेपन्न ऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नव्वद अकरा त्रेपन्न ऐंशी अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे काका, धन्यवाद.